नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक चौऱ्याहत्तर उपजिल्हा प्रमुख तात्या माने आणि एकरवाला कस युवक संघाच्या वतीने गोपाळनगर पाथर्डी येथे रक्तदान शिबिर करण्यात आलं. दरवर्षी उपजिल्हा प्रमुख तात्या माने यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात येतो. वाढदिवसाचा वायफळ खर्च न करता दरवर्षी तात्या माने हे रक्तदान शिबिर करून आपला वाढदिवस साजरा करत असतात. सर्व रक्त बॅग डोंबिवली येथील प्लाझ्मा ब्लड बँकेत जमा करण्यात येतो. यावेळी एकशे पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. उपजिल्हा प्रमुख तात्या माने यांच्या हस्ते रक्तदात्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, जिल्हा संघटक वैशाली दरेकर, शहर प्रमुख विवेक खामकर, बाळ हरदास, मंगेश मोरे, सतीश मोडक, शांताराम पवार, उमेद वेद, राणी येवले, ओंकार दळवी, तानाजी महागरे, कुणाल शेट्टे, संजय मांजरेकर, मंगेश मोरे, सुधीर माने, तुषार माने, अरविंद रोकडे, नरेंद्र पाटोळे, प्रदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख दादा माने यांनी आपले लाडके उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आणि नवीन वर्षाचे दिनदर्शिका यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तात्या माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी तात्या माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, मित्रपरिवार, अनेक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात उपस्थित होते. आलेल्या नागरिकांचे तात्या माने यांनी आभार व्यक्त केले. The bureau report, Discovery T V News.
तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार, और अपना जन्मदिन ऐसे ही मनाते रहो. अपने दोस्त और युवा नेता, शिवसेना महिला आघाड़ी, महाराष्ट्र के चालक मालक के साथ.
हम्म. खूप छान.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.